Hi friends, welcome my YouTube channel. तर कशा आहात? मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. आणि सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता शंभू गेला आहे स्कूलला. तर बघा, या ठिकाणी मी काल देवीची पूजा मांडली होती, महालक्ष्मी व्रत, ते पण उचलायचं आहे. आणि त्या अगोदर बघा, तर चला यांचं काय चाललं आहे इकडं ते पण बघूया.
हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो. ऑफिसला जायचं आहे, त्याच्यामुळे जुळवत आहे डॉक्युमेंट, जरा आवरावर करतोय.
झाले का बरं?
चाललंय, होईल 5 मिनिटामध्ये.
तर चला आता जरा मेन मुद्द्यावरच येते. आवरलं का तुमचं?
मला.
तर बघा, आता मी मेन मुद्द्यावरच येते. तर आम्ही पांडुरंग सरांच्या घरी गेलो होतो, तर ते आमच्यासोबत कसे वागले आहे त्याविषयी मी सांगत आहे बघा. तर हे कॅमेऱ्यासमोर वेगळं आणि रिअल यांचं वागणं वेगळंच असतं बघा. तर असं कधी वाटलं नव्हतं असं पण वागत असतील. आपण सर्व त्यांचे फॅन लोक असतो, आपल्याला काही माहीत नसतं. आम्ही काही तिकडे जाऊन चूक केली का काय, आता मला तर नंतर असंच वाटायला लागलं. तर बघा, आम्ही इथून निघलो होतो. आपण कितीला निघलो होतो इथून?
11ला.
हां, आम्ही 11ला इथून निघलो होतो आणि आम्हाला लेट झालं जायला बघा. आता आम्ही त्यांना सांगितलं होतं आम्ही 4, 5, 6 वाजेपर्यंत येऊ म्हणून, लास्ट लास्ट 6 वाजेपर्यंत आम्ही तिथं पोहोचू म्हणून आम्ही त्यांना सांगितलं. पण रस्त्याने जाताना ट्रॉफिक लागली, तर आमची चूक काय, काय चूक होती? खूप ट्रॉफिक होता रस्ता. रस्ता काय आमच्या बापाचा आहे का तेव्हा आम्ही डायरेक्ट त्यांच्या घरी पोहोचायला? तर रस्त्याने आम्हाला कुठं याच्यात लोणावळ्यात लागले ना ट्रॉफिक आपल्याला?
लोणावळ्यामध्ये 2-3 तास.
हां, लोणावळ्यामध्ये आमचा टाइम खूप गेला आणि लोणावळ्याच्या पुढं परत नंतर जेजुरीमध्ये पण आपला 1-1.5 तास गेला असेल ना?
जेजुरीमध्ये 2 तास गेले.
तर जेजुरीमध्ये पण 1-2 तास आमचे गेले. एकाच काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे एकाच जागेवर बस थांबली. 1-2 तास बस एकाच जागेवर थांबून राहिलेली. तर आम्हाला मस्त वाटत होतं काय आता काय उडत उडत जाणार आहे का आपण, आपल्याला काय पंख आहेत का उडत उडत जायला, का डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊन पोहोचावं? उडत जायची सोय असेल तर उडत पण गेला असतो. तर आम्ही काही मुद्दाम लेट नाही केलेलं, तर त्या आम्ही काही मुद्दाम म्हणून लेट झालो नाही. आता ट्रॉफिक लागलं तर आता त्यात आमचं काय चूक नाही. आणि आणि लेट झाल्यामुळे त्यांनी आम्हाला कसे बोलले, तर मी त्याचे पण माझ्या व्हिडिओ आहे ते. आणि नंतर आम्ही तिथं पोहोचल्यानंतर आम्हाला त्यांचा ॲड्रेस वगैरे काय माहीत नव्हतं, तर आम्ही त्यांच्याकडून ॲड्रेस कॉल, तर कॉल नंतर त्यांनी आम्हाला 1-2 वेळेस कॉल केला होता बरं का अगोदर, किती वेळ लागेल, किती वेळ लागेल. तर त्या आम्ही काही कुणी काही जादूगार आहे का जादूने पोचायला? आता ट्रॉफिकमध्ये अडकल्यावर आम्ही करणार काय? बोलले की एवढं लेट असतं का कुठं हे ते, त्यांनी बरंच काय काय बोलले, त्याचे माझा व्हिडिओ आहे. आणि तिथं पोचल्यानंतर पण आम्ही किती वेळाने ते आम्हाला त्यांनी हे केलं, म्हणजे किती वेळाने आम्ही त्यांनी आम्हाला ॲड्रेस दिला आणि नंतर आम्हाला माहीत पण नव्हतं ते आम्हाला घ्यायला किती वेळाने, आम्ही किती वेळ ते थांबलेलो रात्रीचं. एवढ्या रात्री आम्ही किती वाजता पोचलो होतो आपण? 11ला ना?
11 वाजता.
हां, 11ला आम्ही तिथं पोहोचलो आणि ते आम्हाला किती लेट तिथं घ्यायला आले. तर बघा, ॲड्रेस तर काय सांगायलाच मागा ना. नंतर घ्यायला आले तर सागरला पाठवलेलं न्यायला त्यांनी. ते स्वतः नाही आलेले, स्वतः तर कॉल मी त्यांनाच करत होते आणि नंतर सागरला पाठवलेलं न्यायला. तर सागर आलेला आम्हाला न्यायला. 11 वाजता पोहोचले आणि सागर किती लेट न्यायला आला आम्हाला. एवढे वेळ शंभू पण तिथं म्हणजे कंटाळून गेलेला तिथं उभं राहून राहून, मम्मी कधी येणार आहे. आमची अशी अवस्था झाली होती, आम्ही परत तिथून रिटर्न निघावं की काय, पण काय करणार, रात्र पण खूप झालेली आणि आपण फॅन लोक एवढे त्यांचे हे म्हणजे मला वाटत नाही माझं माझे मी माझ्यासोबत ते वागलेला व्हिडिओ जर तुम्हाला दाखवला तर तुम्ही त्यांच्या घरी जाल म्हणून त्यांना भेटायला. तर बघा, मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ उद्याच्या व्हिडिओमध्ये ते माझ्यासोबत कसे वागले आहे आणि त्यांनी तिथं त्यांचे वडील पूजा आणि त्या पूजाताई विशेष म्हणजे तर त्या पण कशा वागल्या आमच्यासोबत, तर त्या सर्व जर माझ्याकडे व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ मी उद्याच माझ्या चॅनलला टाकणार आहे. तर त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला उद्या उद्या मी रिअली दाखवते ते माझ्यासोबत कसे वागलेत बघा. तर आणि तर बघा, हा व्हिडिओ बघून मला तर वाटतं त्यांचा कॉल मला यायला बसलाय आता आज, आणि आला तर जाऊ द्या, मी नाही टेन्शन घेणार आता. कुणी आपल्या कुणी ते त्यांच्यासोबत जर कुणी असं वागलं तर ते पण व्हिडिओ बनवतातच ना. तर आणि आला कॉल तर तो पण मी रेकॉर्डिंग करून ठेवेल आणि तुम्हाला शेअर करेल त्यांनी माझ्यासोबत कसे बोलले आहेत कॉलवरती, त्यांनी मला काय सांगितलं, तर ते पण रेकॉर्ड मी तुम्हाला करून ते पण रेकॉर्ड करून ठेवेल आणि मी तुम्हाला दाखवीनच. आणि तिथं त्यांच्या तिथं पोहोचल्यानंतर नंतर रात्रीचं गेल्यानंतर आम्हाला रात्र झालेली, ते सगळे बाकीचे झोपलेले तिथं गेल्यानंतर. आणि नंतर आम्ही आतमध्ये गेलो तर सगळे झोपलेले आणि काय म्हणजे आमची कशी अवस्था झाली होती आमचंच आम्हाला माहिती बघा. तर बघा, तिथं पोहोचल्यानंतर आम्ही खूप वेळ बसून बसून कंटाळलो. मग नंतर पांडुरंग सर उठून आले. तर आल्यानंतर मग आम्हाला बोलतात की किती खूप वेळ लागला यायला हे ते. आणि नंतर मग इकून तिकून मग पूजाताई उठून आल्या, तर पिऊ उठलेली त्यांची. नंतर पूजाताई उठून आल्यानंतर मग त्यांनी आम्हाला कशा पद्धतीने कशा अवस्थेत जेवण वगैरे वाढलं आम्हाला, तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. माझ्या त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये ते सगळं शेअर करते, तुमच्यासोबत दाखवते तुम्हाला. इतके मोठे कलाकार, इतके मोठे यूट्यूबर फेमस असणारे इतके मोठे कलाकार त्या एखाद्या सामान्य माणसाशी असे पण वागू शकते, तर तुमचा विश्वास बसत नसेल. तर बघा, आम्ही रात्रीचं तर एक तर 11ला पोहोचलो, सकाळचं आम्हाला दुसऱ्या दिवशी लेट निघायचं होतं, लेट यायचं होतं मुंबईला. तर आम्ही लेट येण्याऐवजी आम्ही 3लाच तिथून निघलो. 3च्या अगोदरच आम्ही ठरवलं का चला इथून जायचं आता. तर आमची थांबण्याची इच्छा संपली होती, पण उगाच आता हे काय म्हणतील, आता उगाच काही डाऊट येऊ नये म्हणून त्यासाठी आम्ही थांबून घेतलं जरा वेळ. आणि दुसऱ्या दिवशी 3लाच आम्ही त्यांच्या घरून निघालो बघा.
तर ते नंतर आम्हाला सोडवायला पण आम्ही म्हणलं त्यांना कशा पद्धतीनं नेलं, कसं रिक्वेस्ट करून त्यांना म्हणजे आम्ही त्यांना सोडवायला नेलं, चला की चला आम्हाला सोडायला हे ते आम्हाला सोडायचं. आणि नंतर मग त्यांनी आम्हाला सोडायला आले ते नंतर नंतर जाताना आमच्यासोबत गाडीमध्ये कसे बोलले, काय काय बोलले ते ते पण आम्ही रेकॉर्ड केलं आहे सगळं. रेकॉर्ड नाही, मी व्हिडिओज घेतला आहे, तर तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच दाखवते तुम्हाला. तुमचा विश्वास बसत नसेल ते असे वागू शकतात, तर त्यासाठी व्हिडिओ बघा उद्याचा, तर कसे वागले ते माझ्यासोबत. विशेष करून म्हणजे माझे मिस्टर तर येतच नव्हते माझ्यासोबत, तर मी त्यांना रिक्वेस्ट करून नेलं, चला की आपण जाऊया त्यांच्याकडं. मी खूप दिवसापासून त्यांचे व्हिडिओ बघायचे आणि त्यांच्यासोबत म्हणजे मग शंभू पण त्या कृष्णाचे व्हिडिओ वगैरे बघायचे, आणि विशेष म्हणजे कृष्णाची सायकल. तर कृष्णाची सायकल शंभूने खेळायला घेतली आणि त्याचे ब्रेक वगैरे कृष्णाने अगोदरच फेल केले होते की काय, तर त्यांचं असं म्हणणं आहे की कृष्णाच्या सायकलचे ब्रेक वगैरे शंभूकडूनच तुटले आहेत. ठीक आहे, पडला असेल शंभू सायकल घेऊन हे ते, पण तर सायकलचं काही शंभूने काही नुकसान केलेलं नाही मला तर असं वाटतं. तर त्यांना काय वाटतं ते त्यांचं त्यांना माहिती. तर बघा हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांचा मला कॉल येईल मला असं वाटतं, येतो की नाही माहीत नाही, तर आला तर मी त्याचं रेकॉर्डिंग करेलच. आणि कोणते कोणते दुसऱ्या दिवशी आम्हाला त्यांनी सोडवलं गाडीत पण असं काही तसं बोलले. तर दुसऱ्या दिवशी आम्ही नंतर रिटर्न आलो, तर आम्हाला यायला पण खूप लेट झालं, खूप म्हणजे रात्र झालेली. खूप रस्त्याने येताना म्हणजे ट्रॉफिकचं दुसऱ्या दिवशी एवढं ट्रॉफिक नव्हतं पण एवढी गर्दी होती बसमध्ये, खूप म्हणजे खूपच हाल, एवढे हाल काढून आपण त्यांच्यापर्यंत गेलो आणि त्याचा मला पूर्ण म्हणजे पनिशमेंटच मिळाल्यासारखं, म्हणजे पूर्ण मला अनुभवच झाला की म्हणजे आता परत कधी मी यांच्याकडे जाऊ शकेल की नाही, आता मग ते अजून काही मला म्हणजे हे नाही आहे, तर मला वाटत नाही मी त्यांच्याकडे जाईल परत, तरी पण किती पण त्यांनी हे केलं तरी. तर नंतर मग इथं आल्यावर, इथं आल्याच्या नंतर पण दुसऱ्या दिवशी मग निवांत फ्रेश झाल्याच्या नंतर ह्यांनी माझ्यावर खूपच म्हणजे ओरडलेले की तुलाच खूप म्हणजे आवड होती जायची, हे ते काय गरज होती एवढं आपण येण्या जाण्याचा, मी एवढा खर्च केला, यायला खर्च जायला खर्च, एवढं जाणं येण्याचा त्रास काय सोपं आहे की एवढं लांब जायचं, आणि तिथं जाऊन पण असं एखादं आपल्यासोबत असं वागलं तर त्याचं म्हणजे खूपच म्हणजे टेन्शनमध्ये मग मला पण टेन्शन आलं की आपण कशाला गेलो असेल तिथे. तर तुम्हाला काय वाटलं?
काही नाही, मला पण पश्चाताप झाला, नसतं गेलं तर बरं झालं असतं. जायला ट्रॉफिक, यायला तकलीफ, तिथं तिथं पण ते असे.
आणि ते मी त्यांच्यासोबतचे व्हिडिओ जे टाकले आहेत ना, तर मी टाकले आहे माझ्या चॅनलवरती, पण ते रिअल व्हिडिओ जे आहे ते तसंच ठेवलेत मी. तर म्हटलं चला यांना राग येईल वगैरे म्हणून मी रिअल व्हिडिओ दाखवला नाही बरं का अगोदर. तर जे रिअल वागलेत ना तर ते मी उद्या दाखवते बघा. तर बघा तुम्ही रिअल ते माझ्यासोबत कसे वागले आहेत.
तर चला, आता यांना पण ऑफिसला जायला उशीर होतोय. किती जायचं?
10 वाजता, 5 मिनिटं आहे अजून बाकी.
तर जरा 10 वाजता यांना निघायचं आहे. तर चला, व्हिडिओला एंड इथेच करते. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
नक्की.
आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी काय दाखवणार आहे तर ते नक्की बघा. तर रिअल लाईफमध्ये पांडुरंग सर कसे आहेत, कसे वागतात एखाद्या म्हणजे एखाद्या फॅनसोबत. तर चला, बाय बाय.
बाय बाय, नमस्कार.